गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
जय हिंद. Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे हद्दीत जुना मुंबई पुणे हायवेवरील खळदेमळा येथील मीनाक्षी खानावळ हॉटेलच्या पाठीमागील मोकळ्या जागेत स्टील चोरी व कंटेनर ब्रेकिंग करणाऱ्या माफियांच्या अवैध धंद्याची गुन्हेशोध राज्य संपादकीय कार्यकारिणी मंडळातील गठीत पथकाने दिनांक सात व आठ जून दोन हजार चोवीसच्या उत्तर रात्री केली पोलखोल.
आतमध्ये कुठं असतो जीपीएस?
मग ते वायरिंग करतो साहेब, आम्हाला एवढं थोडी माहिती आहे.
हा
तुम्ही शेटशी बोलणं करून घ्या.
हा, ठीक आहे, मी आलो पोलीस.
तू काय म्हणतो, रोज येऊन झोपतो नाही तर सीसीटीव्ही चेक करायला लावतो थांब.
लावा बघा.
रोज इथं येऊन झोपतो ना?
मग आमची गाडी येऊन येतो इथे, मी पण येतोय.
ए, काय नाव आहे तुझं?
सोय नाव आहे.
सुधीर. काम खूपच डोकं लावलं, जास्त लावलं तर का नाही काय
अहो साहेब, पण गाडी बघा आतमध्ये गेलीच नाही, मी माल काढलाच नाही. मग तुम्ही म्हणताय तू माल काढला, गाडी घे पोलीस स्टेशनला, म्हणजे काय?
तुला मी काय सांगतोय, जास्त डोकं लावलं ना तर जास्त अडचणी येतो माणूस. थोडं लावलं तर काय तर पर्यायी मार्ग. थांबाय, आम्ही इथंच उभे आहेत सगळे तुझ्या समक्ष, कळलं?
बघा तुम्ही एकदा आमच्या शेटला बोला, मग घेतो गाडी. नाही, बोलणं करून घ्या शेट, मग घेतो गाडी पोलीस स्टेशन सांगा.
गाडी पोलीस स्टेशन तुझ्या शेटला म्हणून इथे येऊन बोल, काय असेल ते सांग. पोलीसवाल्यांनी गाडी पकडली आणि इथे येऊन बोला म्हणून काय तुझा शेट बोलायला, मी तुझ्या शेटला बोलायला मोकळा नाही, समजलं तुला?
पण शेट का पण?
डोळ्याची लाईट बंद, डोळ्याची लाईट बंद.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात स्टील चोरी व कंटेनर ब्रेकिंगचा अवैध धंद्याचा अड्डा पोलीस अधिकाऱ्यांच्या कृपाछत्राखाली दिवस रात्र ते पहाटेपर्यंत बिनधास्तपणे सुरू होता. कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याचा नेक उद्देशाने अवैध धंद्याच्या विरोधात आवाज उठवण्यात आला होता. याबाबत पोलीस आयुक्त यांची वेळोवेळी भेट घेण्याचा प्रयत्न प्रतिनिधी मंडळाने केला होता, परंतु पोलीस आयुक्त यांची भेट होऊ शकली नव्हती. त्याचबरोबर अतिरिक्त पोलीस आयुक्त वसंत परदेशी यांची प्रत्यक्ष भेट घेऊनही पोलिसांच्या माध्यमातून अवैध धंद्याची कारवाई झाली नव्हती. दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप राय रायसनवार यांची प्रत्यक्ष भेट घेऊन अवैध धंद्यावर आपण कारवाई करावी अशी विनंती केली होती. दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी डीसीपी स्क्वॉडने माफियांच्या संगमताने सदर ठिकाणी मॅनेज छापा मारला व निरंग पंचनामा करण्यात येऊन डोळ्यात धूळ फेक अहवाल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सादर केला होता. परंतु गुन्हेशोध राज्य संपादकीय कार्यकारिणी मंडळातील गठीत पथकाने गुप्तता राखून गुप्त पद्धतीने माफियांच्या अवैध धंद्यावर प्रत्यक्ष जाऊन पोलीस नियंत्रण कक्षाला कळवून पोलीस मदत घेत तळेगाव पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना पोलीस कारवाई करण्यास भाग पाडले आहे. पोलिसांनी अवैध धंद्याच्या जागेवर स्पॉट पंचनामा करून स्टील, रॉड्स, पाईप, वजन काटा, ब्रेकिंग करण्यात येत असलेले साहित्य मोठ्या प्रमाणात ताब्यात घेत एका चोराला पकडून पोलीस ठाण्यात नेऊन पोलीस जबाब घेत पोलीस तपास गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.